नमस्कार, मी Mrunal, तुमचं सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. कशा आहात तुम्ही सगळे? मजेत ना? मजेतच असलं पाहिजे. चला तर आज आपण पाहणार आहोत खमंग कुरकुरीत अशी अळूवडी आपण पाहणार आहोत. तर तिला जास्त लेयर्स कसे यायला पाहिजेत, त्याच्यानंतर ती तेलकट होऊ नये म्हणून काय केलं पाहिजे, ह्या सगळ्या काही टिप्स आणि ज्या ट्रिक्स आहेत त्या मी तुमच्यासमोर घेऊन आलेली आहे. तर व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला अळूवडी कशी बनवायची कुरकुरीत खमंग, परत ती तेलकट होऊ नये, ह्या सगळ्या ट्रिक्स आहेत त्या तुम्हाला ह्यामधून व्हिडिओ पूर्ण बघितल्यामुळे तुम्हाला त्या समजणार आहेत. त्यानंतर आपल्या यूट्यूब चॅनलवरती जर तुम्ही सगळे नवीन असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा आणि आपल्या कमेंट सेक्शन्समध्ये जाऊन कमेंट्स पण करा, लाईक करा, पुन्हा शेअर करा हे व्हिडिओ. चला तर बघा आपली वडी किती सुंदर दिसत आहे, किती लेअर सुटलेले आहेत तिला, पानं कोणती वापरायची, ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या तुम्हाला ह्या व्हिडिओमधून बघायला मिळतील. चला तर मग आपण सुरुवात करूया. बघा मी जवळजवळ 20 पानं घेतलेली आहेत अळूवडीची, छोटी मोठी अशी सगळी एकत्र आहेत. आता आपण ते सॉर्ट करूया, लहान पानं साईडला काढूया, मोठी पानं साईडला काढूया. चला तर आपण हे स्टेप बाय स्टेप आपण बघूया. बघा आपण स्वच्छ पानं मुळात पहिले स्वच्छ धुवून घ्यायची, त्यांची सगळी माती वगैरे काय असेल ते पूर्ण काढून घ्यायचं पाण्याने. स्वच्छ धुतल्यानंतर बघा आपण पानं किती स्वच्छ धुवून घेतलेली आहेत. त्यानंतर एक कॉटनचा जो कपडा असतो त्यानंतर सगळी पानं एक एक पानं अशी पुसून घ्यायची स्वच्छ धुतल्यानंतर. बघा अशी पानं मी स्वच्छ पुसून पण घेतली आहेत. आता आपण त्याच्या पानांच्या आपण शिरा काढूया. बघा देठ आपण कट केला, त्याच्यानंतर अशा एक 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 याच्या पानाच्या शिरा काढूया. ही कंपल्सरी टिप्स आहे की ह्या शिरा काढल्याच गेल्या पाहिजेत. बघा ह्या सगळ्या ज्या शिरा आहेत त्या आपण सगळ्या काढून घेऊया. ह्यामध्ये तुम्ही शिरा काढल्यानंतर तुम्ही हे फ्लॅट सरफेसवर आपण ठेवून त्यांना लाटण्याने पण उलट्या बाजूने शिरांच्या बाजूने आपण त्यांना एकदा लाटून घ्यायचं. पण माझी ही सगळी पानं कवळी असल्यामुळे मी ते इथे केलं नाही आहे, तर तुम्ही करू शकता तसं पण.
ह्या बाजूच्या पण ज्या शिरा आहेत त्या पण काढायच्या जर असतील तर. बघा आपण सगळ्या शिरा काढून घेतलेल्या आहेत. एका साईडला बघा सगळी देठं आहेत, एका साईडला आपण पानं, सगळी शिरा काढून घेतलेल्या आहेत. आता आपण वाटण करूया एक छोटंसं. 4 मिरच्या घेतल्या, हिरवं वाटण करतोय आपण हे. अद्रकचा तुकडा, लसूण घेतले 10-12 आणि कोथिंबीरची देठं काही थोडी कोथिंबीर असं घेतलेलं आहे. आता हे आपण एक हिरवं वाटण तयार करून घेऊया. बघा अशा प्रकारे आपण घेतलेलं आहे. पूर्ण फाईन पेस्ट करायची ह्याची. 4 कप मी ते हे घेतलेलं आहे बेसन पीठ. आपण मिरच्या टाकलेल्या आहेत, लक्षात ठेवायचं, त्यामुळे आपण तिखटही व्यवस्थित टाकायचं बेताने. बघा आपण 2 मोठे चमचे तिखट टाकणार आहोत. ह्यामध्ये तुम्हाला जर आंबटपणा हवा, हळद टाकणार आहोत अर्धा चमचा आपण. त्यानंतर आपण 1 चमचा धने पावडर टाकणार आहोत. त्यानंतर बघा आपण जिरे पावडर टाकणार आहोत 1 चमचा. त्यानंतर थोडंसं जिरं पण टाकायचं. हे आपण गरम मसाला टाकणार आहोत 1 चमचा आणि भरपूर सारे तीळ, म्हणजे 1 वाटी तरी तीळ टाकायचे. यामध्ये पण तीळ टाकायचे आणि चवीप्रमाणे आपण मीठ टाकूया व्यवस्थित. यामध्ये तुम्ही आंबट येण्यासाठी तुम्ही चिंच गुळाचं पाणी पण टाकू शकता, आंबट गोड येण्यासाठी. मी टाकत नाही, तुम्ही टाकू शकता. जर तुम्हाला आंबट गोड तिखट असं आवडत असेल तर तुम्ही टाकू शकता. मग आपण हे आधी सगळं सुकं आहे ते एकत्र करून घेऊया छान. पिठातल्या काही हे आहेत गाठी त्या मोडून घेऊया आणि हे सगळं आधी सुकं आहे तेच एकत्र आधी मोडून घ्यायचं पिठामध्येच. म्हणजे पीठ जास्त वेळ आपल्याला पाणी टाकून फेटायची गरज लागत नाही असं केल्यामुळे. बघा ही एक टिप्स आहे की बेसन हे कधी पण सुकं पहिलं मोडून घ्यायचं आणि नंतरच त्याच्यामध्ये पाण्याचा वापर करायचा. बघा आता आपण थोडं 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 पाणी करून आपण त्यामध्ये यूज करणार आहोत. बघा ह्या वाटीने मी हे 4 वाटी बेसन पीठ घेतलं होतं, कारण की आपली पानं भरपूर आहेत म्हणून आपल्याला बेसन पीठ जास्त लागणार आहे. बघा अशा प्रकारे आपण ते करून घेतलेलं. अजून थोडं पाणी ॲड करून ते थोडंसं सैलसर करून घेते.
मग आपण त्यामध्ये वरतून आता कोथिंबीर टाकणार आहोत. हे बघा, आपली पानं आता रेडी आहेत. आता आपण हे बेसन पीठ आहे ते आपण लावायला घेऊया. गुळगुळीत बाजू असते, ह्या बाजूला लावायचं नाही. ही उलट्या बाजूला आपण ही जी शिरांची बाजू आहे त्यामुळे तिथे लावायचं, कारण की गुळगुळीत बाजूला पीठ हे निसटून जातं, म्हणून ह्या शिरांची जी बाजू असते तिथे पीठ जे आहे ते स्टेबल राहतं, त्याच्यामुळे गुळगुळीत बाजूला लावायचं नाही, या उलट्या बाजूला लावायचं पानाच्या. बघा, अशा प्रकारे आपण लावून घेणार आहोत. ताटामध्ये जरी घेतलं तुम्ही लावायला तरी चालेल, म्हणजे जे बेसन लागतं खाली ते ताटामध्येच खाली लागेल. बघा किती सुंदर प्रकारे आपण छान आता हे पूर्ण असं लावून घेऊया पानाला. आता अशी 5 पानं आपण रेडी करून घेणार आहोत. 5 पानांचा आपण लेयर्स देणार आहोत. तुम्ही जेवढी पानं एकत्र हे कराल तेवढे तुम्हाला लेयर्स येतात. बघा, अशी आपण पानं रेडी करून घेणार आहोत. आपली 5 पानं रेडी केलेली आहेत. आता आपण एक एक पान घेऊया. आपण तीळ ऑलरेडी त्याच्यामध्ये टाकलं होतं, तर आता इथून वरतून पण तीळ घालूयात. मस्त छान तीळ वरतून आपण टाकूया. बघा, दुसरं पान घेतलं आता. ते पान बघा, एक पान असं ठेवलं तर एक पान ह्या साईडला असं ठेवायचं. सेम प्रोसेस, एक ह्या साईडला तर एक ह्या साईडला असं पानं ठेवून घ्यायचे आणि प्रत्येक पानावरती वरतून तीळ टाकायची. बघा, पुन्हा ह्या साईडला त्याचं टोक आलं पानाचं. एकदा एका ह्या साईडला टोक आला पाहिजे पानाचं, एकदा त्या साईडला, असं करून ते पुन्हा करायचं. बघा, पुन्हा आपण वरतून तीळ टाकली. असे पुन्हा सगळे पानं आपण 5 पानं लावून घेणार आहोत. सेम प्रोसेस पुन्हा तशीच. तुम्ही नक्की ही रेसिपी घरी ट्राय करून बघा. खूप सुंदर खमंग खुसखुशीत आपली अळूवडी होते असं केल्याने. बघा, सेम प्रोसेस आपण पुन्हा वरतून तीळ टाकलेली आहे.
बघा आपण आता रोल करूया. छान असा रोल करून घ्यायचा. रोल हा पहिल्यापासूनच वळला गेला पाहिजे, ना की मध्ये त्याला वळवायचा नाही, गुंडाळा करायचा नाही त्याचा. स्टार्टिंगला जे आहे तिथूनच त्याला गुंडाळत गुंडाळत न्यायचा, म्हणजे ज्या वड्या आहेत त्या छान प्रॉपर लेयर्स येतात त्याला आणि अळूवडीचे जे लेयर्स आहेत त्या निसटत नाहीत, म्हणून स्टार्टिंगपासूनच त्यांना गुंडाळत न्यायचा. तुम्हाला जर वरतून असं पीठ लावायचं असेल तर तुम्ही लावू शकता, नसेल लावायचं तरी ते पण चालतं. हलकंसंच पीठ लावायचं, जास्त लावायचं नाही वरतून. चला आपण एक चाळण घेतलेलं आहे, त्याला तेल लावून घेतलं छान. त्यामध्ये आता आपण हे सगळे रोल केलेले आहेत अळूवडीचे, ते आपण वाफ द्यायला ठेवून देऊया. बघा आपण पाणी ठेवलेलं आहे पातेल्यामध्ये. 15 मिनटं 20 मिनटं एक चांगली वाफ देऊया. बघा छान वाफ पण आलेली आहे मस्त. 20 मिनटं तरी आपण छान वाफ दिली. बघा आता मी तुम्हाला कटिंग करून दाखवते अळूवडीची. गरम गरम असतात ना तेव्हाच कट करायच्या. बघा हा किती सुंदर आपल्या अळूवडी झालेली आहे. एकही लेअर न निघता आपली अळूवडी कटिंग पण खूप सुंदर प्रकारे होत आहे. बघा तुम्हाला मी दाखवते बघा हातावर घेऊन. हे बघा किती सुंदर लेयर्स आलेले आहेत आणि पूर्ण आतपर्यंत चांगले छान असं ते शिजलेलं आहे, खूप सुंदर. चला आता मी तुम्हाला शालो फ्राय करायच्या आलूवडी कधी पण. 2 टेबलस्पून आपण ऑइल घेतलेलं आहे पॅनमध्ये, तर त्यामध्ये आपण आलूवडी ठेवूया. असं केल्याने ही ट्रिक्स आहे तुमच्यासाठी. शालो फ्राय केल्याने जास्त तेलकट होत नाही, डीप फ्राय तेलामध्ये करायच्या नाहीत, त्यामुळे त्यांना जास्त तेल राहतं. आळूवडी कधी पण शालो फ्राय करून घ्यायची, म्हणजे त्या तेलकट होत नाहीत. बघा आपण आळूवडी सगळ्या पॅनमध्ये ठेवलेल्या आहेत आणि ज्या उरलेले रोल असतात ते अशा डब्यामध्ये कच्चेच ठेवून द्यायचे पॅक करून फ्रीजमध्ये. 8 दिवस तरी हे अळूवडीचे जे कच्चे रोल ठेवलेले आहेत ते राहतात. तळून फ्राय करून ठेवायच्या नाहीत, असे कच्चेच रोल ठेवायचे, जेव्हा लागता लागता ते फ्राय करायचे.
बघा किती सुंदर अशा अळूवडी आपली रेडी आहे. किती खरपूस अशा छान झालेल्या आहेत. कुरकुरीत खमंग अळूवडी आपली रेडी आहे. चला तर मंडळी, धन्यवाद.